नमस्कार मंडळी, मी भारती तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा आपला विषय आहे की अचानक शॉर्ट व्हिडिओला अचानक व्ह्यूज कमी का येतात. तर मंडळी, हा विषय घेऊन आपण आज बोलणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर शॉर्ट व्हिडिओ 10 ते 15 सेकंदाचे आपण जेव्हा करतो तेव्हा आपलं हे अटेन्शन चांगलं पाहिजे त्याच्यामध्ये, की लोकांना बघितल्या बघितल्या असं वाटलं पाहिजे की हा बाबा काहीतरी आहे व्हिडिओमध्ये, काहीतरी आहे, आपण बघितलं पाहिजे पूर्ण. हार्डली 10 ते 15 सेकंदाचे आपले शॉर्ट व्हिडिओ पाहिजेत. आणि त्यात पण जर तुमची जर ॲक्टिव्हिटी जर चांगली नसेल, जर तुम्ही लिपसिंग व्हिडिओ करत असाल, जर तुमची त्याच्यामध्ये लिपसिंग जर त्याच्यामध्ये मॅच होत नसेल तर लोकांना बघायला आवडत नाही. लोकं लगेच ते स्किप करून वरती स्क्रोल करून, लोकांचं कसं आहे, आपण कसं करतो, व्हिडिओ तर चांगला बनवतो, कंटेंट तरी आपला खूप चांगला असतो, पण आपला व्हायरल का होत नाही? व्हिडिओ व्हायरल का झाला नाही? आपला कंटेंट एक अगदी छान होता, युनिक होता, पण आपला व्हिडिओ व्हायरल का झाला नाही किंवा व्हिडिओ व्हायरल कधी होणार हे आपण सांगू शकत नाही. हे ॲक्च्युली कुणालाच माहीत नाही. किती पण मोठे यूट्यूबर असू दे, त्यांना माहिती नाही की आपला व्हिडिओ कधी व्हायरल होणार किंवा हाच व्हिडिओ व्हायरल होईल. आपल्याला असं वाटतं की हा व्हिडिओ व्हायरल होईल, पण हा होत नाही. आणि एखादा अगदी अगदी आपण जाता जाता शूट केलेला असतोय, तो व्हिडिओ व्हायरल होऊन जातोय. असं का होतंय? तर ह्याचं कारण कुणालाही माहीत नाही. लोकांना जे आवडतं, लोकं ज्यामध्ये थांबून ते व्हिडिओ बघतात, तेच व्हिडिओ आपले पुढे व्हायरल होत असतात. त्याच्यामुळे लोकांना आपला व्हिडिओ पूर्ण बघण्याची क्षमता आपण त्या व्हिडिओत त्यांना दाखवली पाहिजे की त्यांनी तो व्हिडिओ पूर्ण बघितला पाहिजे. चालते, ठीक आहे. काही जणांचा व्हिडिओ अगदी छान असतात, कंटेंट एकदम छान असते, सगळं छान असते, पण व्ह्यूज येत नाहीत का? तर आता व्हिडिओ अपलोड करताना अगदी अपलोड करायच्या 2 सेकंद आधी आपण एक खूप मोठी चूक करतोय. तर ती चूक कुठली? आपण व्हिडिओ तर अपलोड करतोय, अगदी लिपसिंगचे व्हिडिओ असो किंवा आपल्या स्वतःच्या आवाजातले असो, कुठलेही व्हिडिओ तुम्ही केलं तरी चालते, त्याचा काय प्रॉब्लेम येत नाही. मग लिपसिंगच्या व्हिडिओमध्ये लिपसिंग तर जमली पाहिजे, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे की लिपसिंग आपल्याला जमलीच पाहिजे. 2दा ट्राय करा, 3दा ट्राय करा, पण लिपसिंग जमल्याशिवाय व्हिडिओ अपलोड करू नका. ठीक आहे, लिपसिंग जमलं, अपलोड केला व्हिडिओ. अपलोड करताना पहिला आपण व्हिडिओ कशावर केला आहे हे टायटल टाकणं खूप महत्त्वाचं आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा title, thumbnail, description, tag आणि तो कुठल्या कॅटेगरीतला व्हिडिओ आहे, हे 5 गोष्टी आपल्याला टाकणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही थंबनेल जेव्हा लावताय, आता थंबनेल लावलं की तर ते तेवढाच फोटो समोरच्या लोकांना तो दिसतोय. हा बाबा हा फोटो इतका छान आहे तर हा व्हिडिओ कसा असेल हे बघण्यासाठी लोक त्या आपल्या व्हिडिओवर क्लिक करत असतात. त्यामुळं थंबनेल हे लावा मित्रांनो, थंबनेल हे खूप महत्त्वाचं आहे. थंबनेल हे तुम्ही लावलंच पाहिजे.
मग थंबनेल लावलं, थंबनेल नंतर मेन मुद्दा कुठला, डिस्क्रिप्शनचा. तर व्हिडिओ अपलोड करा, ठीक आहे, व्हिडिओ अपलोड करा. व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर आपल्या YT स्टुडिओमध्ये जावा. YT स्टुडिओमध्ये जाऊन काय करायचं आहे, तर पेन्सिल आयकॉनवर क्लिक करून आपल्याला व्हिडिओ तो एडिट करायचा आहे. हे केलंच पाहिजे. काय काय लोकांचं कसं असते, व्हिडिओ करतात, टाकतात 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 टाकतात, व्हिडिओ टाकतात, पण त्याच्यामध्ये ना टायटल चांगलं असते किंवा डिस्क्रिप्शन असते, टॅग नसते, कुठल्या कॅटेगरीतला व्हिडिओ आहे हे सुद्धा त्यांनी टाकले नसते. मग यूट्यूब तुमचा व्हिडिओ सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवणार कसं? यूट्यूबला तर कळलं पाहिजे ना तुम्ही व्हिडिओ केला आहे, कुठल्या कॅटेगरीतला व्हिडिओ केला हे यूट्यूबला पण समजलं पाहिजे. यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये तो व्हिडिओ आपला जाऊन अडकला पाहिजे, त्यावेळी यूट्यूब ते सर्क्युलेट करतोय आपला व्हिडिओ सगळ्यांजवळ. ज्यावेळी आपला व्हिडिओ यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये जाऊन अडकेल त्यावेळीच आपले व्हिडिओ फेमस व्हायला सुरुवात होत्या. त्यामुळे मंडळी ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला description, tag, category, title, thumbnail ह्या 5 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता आपलं थंबनेल लावून झाले, टायटल लावून झाले, तर डिस्क्रिप्शनमध्ये काय करायचं, टायटलमध्ये पण काय करा, आपलं टायटल काय टाका, 1 2 3 हॅशटॅग लावून टाका. आपण जर YT स्टुडिओवर YTवर आपण जर व्हिडिओ टाकतो यूट्यूबवर, तर यूट्यूबचं पण प्रचार करायला पाहिजे ना. मग हॅशटॅग यूट्यूब व्हिडिओ टाका, यूट्यूब शॉर्ट टाका, हॅशटॅग लावणं खूप महत्त्वाचं आहे लोक मित्रांनो. हॅशटॅग हे लावलंच पाहिजे. परत मग डिस्क्रिप्शनमध्ये आहे ते आपलं टायटल कॉपी करा, टायटल आहे तसं कॉपी करून इकडं पेस्ट करा डिस्क्रिप्शनमध्ये. त्याच्यानंतर मग तिथं पण 1 2 3 हॅशटॅग लावा. कॉमेडी व्हिडिओ असेल तर hashtag comedy, hashtag funny, hashtag viral short असं लावून परत शेवटी त्या डिस्क्रिप्शनमध्येच शेवटी आपल्याला आपलं नाव हॅशटॅगमध्ये घालावंच पाहिजे, घालायलाच पाहिजे. हॅशटॅग आपलं काय नाव असेल तर, आता माझं नाव आहे Bharati Kanap, तर मी माझ्या हॅशटॅगमध्ये आपल्या यूट्यूबच्या चॅनलचं नाव हे टाकलंच पाहिजे. आपलं आता मी काय करते, हॅशटॅगमध्ये माझं हॅशटॅग Bharati Kanap हे नाव कंपल्सरी मी टाकते, ठीक आहे. हे झालं. आता टॅगमध्ये टॅग पण आपल्याला घातले पाहिजेत. आपण व्हिडिओ कुठल्या बेसवर बनवला आहे किंवा कुठल्या टाईपचा व्हिडिओ आहे, कॉमेडी आहे, मोटिवेशनल आहे किंवा म्युझिकवरती आहे, त्यानुसार आपण ते टॅग्स पण घातले पाहिजेत. आणि मेन मुद्दा येतो तो कॅटेगरी. टॅग्स नंतर खाली जेव्हा येतो तेव्हा कॅटेगरी असते. मग कॅटेगरी निवडणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कॅटेगरी आपल्याला निवडता आलीच पाहिजे किंवा ती विसरून चालत नाही, निवडलीच पाहिजे. कॅटेगरी निवडल्याशिवाय यूट्यूबला समजत नाही की हा व्हिडिओ आपण कुठं पाठवायचा आहे किंवा ते यूट्यूब आपण कुठल्या लोकांपर्यंत पाठवणार आहे. जर तुम्ही म्युझिकचा जर व्हिडिओ केला असेल तर ते कॉमेडी लोक सर्च आता कॉमेडी व्हिडिओ म्हणून कोण जर सर्च केलं तर त्याच्यामध्ये ती म्युझिकचं येऊन जाईल. म्युझिकचं सर्च केलं तर तुमचा व्हिडिओ कुठं आहे? नाहीच आहे ना. त्यामुळं कॅटेगरी महत्त्वाची आहे. कॅटेगरी पहिला तिथं मेन्शन करा आणि त्याच्यानंतर मग तो व्हिडिओ सेव्ह करा. आणि तो व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर मग तो व्हिडिओ पब्लिक करा आणि मग त्याच्यानंतर आपले व्ह्यूज वाढत जातील. अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं, कुठल्या कुठल्या 5 गोष्टी आहेत, थंबनेल, टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग आणि कॅटेगरी, ह्या 5 गोष्टी तुम्ही व्हिडिओ करताना पाळल्याच पाहिजेत. करून बघा मित्रांनो. आणि काय जर प्रॉब्लेम असेल, शंका असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत भेटूया आपण. धन्यवाद. धन्यवाद.